तर संतोष भाई इतकी क्रूर हत्या करून ते, है कि माला ते है। की है जर म्हणत असला की मला उनीवतील तर त्या दुसरा माणूस या दुसरा असू शकत नाही संजय मुंडे म्हणाले की मित्राची आठवण येते आणि आज मित्र सोबत नाही त्याची खूप म्हणजे उनीव सुद्धा भासते कोण पण मित्र त्याच म्हणजे आता उघडच त्यांचा मित्र जर कोण असेल तर वाल्मिक कराड यांच्याविषयी ते बोलतात असं जर तेव्हा मानलं असेल तर मी काय ऐकलं नाही ते असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही तर संतोष भाई इतकी क्रूर हत्या करून आणि ते जर म्हणत असला की मला तुम्ही वाचवते तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वीत आलावर दुसरा असूच शकत नाही तो मित्र असो किंवा ते सोयऱ्या असो वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधीच समर्थन करायचं नाही आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते मुर्दे पाडत असला अशा माणसाला अजित पवारांनी फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचे हेही लक्षात आलं पाहिजे परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा म्हणजे जात कुठली असू द्या महाराष्ट्रभरातल्या दे सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांना सुद्धा सांगतो की बघा याची शब्दातून का होईना जर तो मानला असाल तर शब्दातून का होईना उघडं पडलं फक्त आणि फक्त गुंडगिरी भ्रष्टाचार करणं लोकांच्या जमिनी हडपवणं कोणाचे फ्लॉट हडपवणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे ओळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा कोणालाही ब्लॅकमेल करायचं मग मंत्री असं आशा, सरकार असं अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा त्यातून तो काळा पैसा पापी पैसा उभा करायचा आणि त्याचा बाळासाठी लावायचा ही इतकं भयंकर पाप तो करत होता जर तसं म्हणत असत तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे किती पापी वृत्तीतून किती गुंडगिरीतून शो हो पैसा आणि राजकारण उभा करत होता असल्या राजकारणासाठी आणि लोकांसाठी जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही इथून कुठेतरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे आणि विशेष करून फडणवीस यांनी अजित पवारने तरी आता डोळे उघडले पाहिजेत नसता याच्या पापात तुम्ही सुद्धा खाको ना पुन्हा ते म्हणाले की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घेईल म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोट केले त्याचा अर्थ तेव्हा त्याचा अर्थच तेव्हा होतो मग याच्यावर अशी पुन्हा शंका येतात की बीडचा जो जेलर होता त्या बीडच्या जेलमधला कारागृहातला तो यांनीच तर बदलला नसेल ना याचीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे कारण तेव्हा जरा जेलर टाईट होतात कायद्याला धरून होता आणि त्या सत्य तो सत्य कर अशी माहिती आहे किंवा आमच्याकडे बिलमधूनच कळालेली ते तिथं बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाचे आरोपीला अनेक काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता इतका कडवट असा होता अशी माहिती बीडचा जेलर जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं त्याला निलंबित करण्यात आलं याचीसुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष घालून सखोल चौकशी करायला पाहिजे याचा दबाव अजित पवारांच्या जीवावरती शंभर टक्के संतोषबाईच्या केसवर असण्याची शक्यता आहे शक्यता मानण्यापेक्षा शंभर टक्केच अजित पवारला आता खाली धरून संतोषबाईच्या केसमध्ये दबाव आहे पण अजितदादाला आम्ही सुद्धा सांगतो संतोष भया देशमुखांच्या प्रकरणातला एक जरी आरोपी सुटला याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बघावं लागणार आहे लक्षात ठेवा कारण हे जर जाहीर असं बोलत असला तरी सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक येईल असा गुंड आणि गुंडगिरी चालवणारा आणि अशा टोळ्या सांभाळणारा हा माणूस यालासुद्धा आता जेर बंद करायला पाहिजे यालासुद्धा अटक सरकारने करायलाच पाहिजे याची चौकशी व्हायला पाहिजे मग मॅटरमध्ये चल ना म्हणा त्याला मग आता घातपातच मॅटर होत धन्यानी केलं चल ना नारकोट मी किती भेटलो यायचं भंगा चल ना वाट बघून वाट बघून मी मार्च बारी आली किती ठेवल्या आपल्या नारकोटेटला जायचं आपल्याला चल लपू नको वयासारखे चाळ्याने करायचं मस्त नारकोट हटला चल